तुम्हाला यासारखी जर सुंदर रांगोळी काढायची असेल ना तुमच्या दारासमोर तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि खूप सोपी आहे आणि पटकन होणार आहे, खूप वेळही लागत नाही, पटकन होऊन जातं. अशी रांगोळी नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक रेघ ओढून घेतलेली आहे, चांगली आपली व्हाईट रांगोळी असते, पांढरी रांगोळी, ते अशी डबेमध्ये घेऊन एक रेघ ओढलेली आणि जेवढा आपला उंबरठा आहे तर दारासमोर जेवढे काढायचे तेवढे आकाराचे आपल्याला इथे एक रेघ ओढून घ्यायची. आता ही बोटाने आपल्याला त्याचीच दोन भागमध्ये मध्येही त्याला रेघ मारायची, जेणेकरून त्याच्या दोन रेघा तयार होतील, दोन ओळी आपल्या मारल्या जातील. आणि असे आपण बड्स घेतो जे कापसाचे कानामध्ये वापरतो ते बड्स घ्यायचे आणि त्याने असे आपल्याला पाकळ्या इथे एकसारख्या आपल्याला पाडून घ्यायच्या. तर खूप सुंदर अशी रांगोळी आपल्या दारासमोर इझिली होऊन जाते. आणि इथे वेळ एवढ्यासाठी लागला लागतो की मी म्हणजे कॅमेरा एका हातामध्ये धरून काढली म्हणून तो वेळ लागला, नाहीतर खूप पटकीने होते, एवढा असा वेळ लागत नाही रांगोळीला. एक रेघ ओढायची, त्यालाच बर्ड्सनी असं पाकळी पाडत जायचं, खूप झटपट होते. आणि अशी ही सगळी फुलं तयार केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जो आवडेल तो कलर आपण आपल्या आवडीनुसार इथे भरून घ्यायचे. तर माझ्याकडे खूप सारे रंग होते तर मी भरले आणि काही ठिकाणी डबल लागले तर मी डबल कलरही भरलेले आहेत. तर या पद्धतीने आपल्याला याचे पूर्ण याच्यामध्ये कलर भरून घ्यायचे. दिसायला खूप सुंदर दिसते आणि नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण कशी वाटते रांगोळी दारासमोर, खूप सुंदर वाटते. आणि हे पहा मस्त अशी कलर भरल्यानंतर रांगोळी वाटते. मी ते कलर डबल वापरलेले आहेत खूप सारे. बद्दल मनापासून धन्यवाद.